बघा, adivasi vikas vibhag bharti असेल किंवा महावितरणच्या परीक्षा असेल तर त्या सर्व परीक्षांसाठी एकत्रितरित्या जी तयारी आहे ती आपली इथे होणार आहे आणि बेस्ट असे या ठिकाणी स्टडी मटेरियल जे आहे ते तुम्हाला भेटत राहणार आहे. तर संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणीचं TCS IBPS पॅटर्ननुसारचं जे सराव आहे ते आपण करत राहणार आहोत. तर आजच्या दिवसातील बघा पहिला प्रश्न जो आहे तो फर्स्ट क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवर. पहिला प्रश्न बघूयात काय दिलं गेलंय. बघा आता इथे दिसतंय विधाने दिलेले दोन आणि दोन निष्कर्ष दिलेले आहेत. तर कोणते निष्कर्ष निश्चितपणे सत्य ठरतायत ते आपल्याला इथे चेक करायचंय. उत्तर काय येईल ते कमेंट करून जरूर सांगा. चला पटापट फास्ट, सर्वांची उत्तर आली पाहिजेत, व्यवस्थितरित्या उत्तर कमेंट करायचे गाईज. बाकी विद्यार्थ्यांपर्यंतही आपलं सेशन पोहोचलं पाहिजे यासाठी सेशनची लिंक जी आहे ती शेअर करा. सेशन लिंक देखील शेअर करा जेणेकरून बाकी विद्यार्थी आपल्यासोबत जॉईन होतील. Neha ma'am good evening, good evening. बघा आणि डेली आपलं 9 PM ला सेशन असतंय तर त्या सेशनला न चुकता प्रत्येकाने जॉईन व्हा. बघा आजच्या दिवसातील जो पहिला प्रश्न आहे फर्स्ट क्वेश्चन बघूयात काय दिलं गेलंय. बघा सर्व बॅग जे आहेत त्या सर्व बॅग काले आहेत. बघा सर्व बॅग हे काय आहेत, ब्लॅक आहेत, काले आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला दिलेलं आहे काही काले जे आहे ते चामडे आहे. आता यावरून आपल्याला निष्कर्ष पहिला दिलेला आहे काही बॅग चामडे आहे. बघा इथे तुम्ही बघाल बॅग इकडे चामडे इकडे, काही बॅग चामडे दिसते का? बिलकुल नाहीये. आता सेकंड जर आपण निष्कर्ष बघायला गेलो तर काही काले जे आहे ते चामडे नाही सांगितलं आहे. आता काही काले चामडे आहेत एवढं माहिती आहे. पॉझिटिव्ह रिलेशन आपल्याला निश्चितपणे माहिती आहे, परंतु निगेटिव्ह माहिती आहे का? निगेटिव्ह माहिती नाही आहे. आणि जर निगेटिव्ह माहिती नाही आहे याचाच अर्थ काय होतोय मग विद्यार्थी मित्रांनो, हे देखील डाऊटफुल राहत आहे आणि त्यामुळे दोन्हीच्या दोन्ही निष्कर्ष कसे येत आहेत आपले डाऊटफुल येत आहेत. उत्तर येणार आहे दोन्ही निष्कर्ष अनुसरण करत नाही. पर्याय डी जे आहे ते पर्याय डी आपलं उत्तर येईल, कोणताही निष्कर्ष अनुसरण करत नाही. नेहा मॅम करेक्ट उत्तर आहे. नेहा चौदांत येस परफेक्ट उत्तर आहे, पर्याय डी, व्हेरी नाईस. बघा बाकी विद्यार्थी चला आपण ही उत्तरं देत राहायचे. सेकंड क्वेश्चन मॅथमॅटिकल ऑपरेशन. बघा संमिश्र स्वरूपाचे प्रश्न मिसलेनियस क्वेश्चन जे आहे ते आपण इथे घेतोय. प्रॅक्टिस एकदम जबरदस्त होणार आहे. पटापट लिंकला शेअर करा प्रत्येक विद्यार्थ्याने. बाकी विद्यार्थी आपल्यासोबत जॉईन झाले पाहिजेत. Hurry up guys fast.
चला लिंकला शेअर करा गाईज. बघा सर्वजण जेवढे लाईव्ह आहेत सर्वांनी लिंकला शेअर देखील करा. बघा आता प्रश्न असं दिलाय, गणितीय चिन्हांचे योग्य संयोजन निवडा जे क्रमाक्रमाने <clears throat> star जे आहेत स्टार्सची जागा घेते. बघा आता इथे आपल्याला स्टार्सच्या जागी कुठले कुठले या ठिकाणी चिन्ह येतील ते बघायचं आहे. आता आपल्याला काय दिसतंय इथे बघा, इक्वल इक्वल दिसतंय, म्हणजे 224 बरोबर 224 असं दिसतंय का? एक वेळ आपल्याला हे चेक करायचं आहे. पहिले दोन विधाने आपल्याकडे दिलेले आहेत. जसं की आपण इथे समजा गुणाकार ठेवला, इथे वजा, इथे अधिक आणि इथे भागाकार. भाग जातो का बघा, 11 दुने 22 उरले 3, 11 त्रिक 33, भाग जातोय. ठीक आहे. मग आता 14 गुणिले 19 केला तर 14 9 किती होतात, 126 होत आहे. 14 गुणिले 9 आणि 14 एके 14 आणि 12 226, 14 अधिक 12 26 म्हणजे 266 झाले, वजा 65 म्हणजे 201 झालं, अधिक 23 224 झाले. म्हणजेच एक्झॅक्टली 224 आपल्याला पहिला पर्याय देऊन टाकताय. म्हणजेच काय झालं, पहिला पर्याय जो आहे तो फर्स्ट ऑप्शन आपलं अचूक उत्तर येणार आहे, पहिला पर्याय. बघा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ठरणारे हे सेशन असणारे, लक्षात घ्या. फक्त SSC BMC एवढ्या पुरतंच नाहीये, तर बघा adivasi vikas vibhag bharti असेल, MPSC भरती असेल, सरळ सेवा भरती 2024 मध्ये आणि 2025 मध्ये येणाऱ्या कुठल्याही भरतीची तयारी जर तुम्ही करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो याचा फायदा तुम्हाला होणार आहे. इव्हन शिक्षक भरतीची जी तयारी करताय, TAIT वाले जे विद्यार्थी असतील, टेटसाठी तुम्हाला हे सेशन महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चला आता पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक तिसरा, क्रिकेटपटू वाघ आणि हॉकीपटू यांच्यातील बेस्ट सर्वोत्तम रिलेशन दर्शवणारी जी आकृती आहे ती आकृती खालीलपैकी कोणती असेल? बघा क्रिकेटपटू वाघ आणि हॉकीपटू, आता यांच्यातील सर्वोत्कृष्ट संबंध दर्शवणारी जी आकृती आहे ती आकृती खालीलपैकी कोणती असेल? तर बघा आता आपल्याला माहिती आहे काही क्रिकेटपटू जे आहेत ते हॉकीपटू असू शकतात, काही क्रिकेटपटू हॉकीपटू असू शकतात आणि टायगर जे आहे ते टायगर मात्र या ठिकाणी पूर्णपणे भिन्न येईल, या दोघांपेक्षा वेगळं येईल ना. त्यामुळे मग उत्तर काय येईल बघा, पहिला पर्याय आपलं उत्तर येईल.
पहिला पर्याय जो आहे तो पहिला पर्याय आपलं अचूक उत्तर आहे, first option. Next question, question number चौथा, प्रश्न क्रमांक चौथा. बघा आता इथे अशा किती संख्या आहेत ज्यांच्या ताबडतोब आधी एक अक्षर आणि ताबडतोब नंतर एक चिन्ह येत आहे. बघा आता किती अशा संख्या आहेत, बघा आपल्याला अशा किती संख्या दिसतात, अशा किती संख्या दिसतात ज्यांच्या ताबडतोब आधी एक अक्षर आहे आणि ताबडतोब नंतर एक चिन्ह येत आहे. संख्येच्या आधी अक्षर येत आहे आणि संख्येच्या नंतर काय येत आहे, चिन्ह येत आहे. असे किती ठिकाणी दिसतंय? संख्येच्या आधी अक्षर येते आणि संख्येच्या नंतर चिन्ह येत आहे, तर असे किती ठिकाणी आपल्याला दिसतंय. बघा संख्येच्या आधी ताबडतोब आधी अक्षर पाहिजे आणि नंतर एक चिन्ह पाहिजे. चला आपण जर या मिसलेनियस सिरीजला जर आपण चेक केलं तर बघा अक्षर संख्या चिन्ह दिसलं पाहिजे. अक्षर संख्या आहे का नाही आहे, अक्षर संख्या चिन्ह आहे का नाही आहे, अक्षर संख्या आहे का नाही. पुढे बघूयात, इकडे बघा अक्षर संख्या चिन्ह दिसला. बघा ए अक्षर आहे, ॲट the rate sorry 9 ही संख्या आहे आणि ॲट the rate चिन्ह आहे. बघा हे दिसलं. पुढे जाऊयात. बघा आता इथे बघा अक्षर संख्या चिन्ह, इथे एक दिसतंय बघा अक्षर संख्या चिन्ह, एस अक्षर आहे, 6 ही संख्या आहे आणि स्टार हे चिन्ह आहे. अक्षर संख्या चिन्ह आहे का पुढे नाही, अक्षर संख्या आहे का पुढे नाही, म्हणजे असे किती दिसत आहेत रे, 2 दिसत आहेत आणि 2 दिसत आहेत याचाच अर्थ काय येईल, उत्तर येईल पर्याय बी. सर पर्याय बी जे दिसतंय त्या पर्याय बी मध्ये आपल्याला हे उत्तर दिसणार आहे की 2 अशा संख्या आहेत, 9 आणि 6, 2 असे अंक आहेत ज्यांच्या ताबडतोब अगोदर एक अक्षर आणि नंतर एक चिन्ह येत आहे. तर आलं आपलं पर्याय बी. चला नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 5वा. बाकीचे जे विद्यार्थी लाईव्ह आहेत बघा कमेंट करायचे, तुम्हाला उत्तर काय वाटतंय ते कमेंट जरूर करा, प्रत्येकाने कमेंट नक्की करा. आता पुढील प्रश्न असं दिलेला आहे, संख्या मालिकेचा संदर्भ घ्या आणि त्या खालील प्रश्नाचं जे उत्तर आहे ते उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. बघा डावी बाजू आणि उजवी बाजू आपल्याला इथे दिलेली, डावी बाजू उजवी बाजू. आता डाव्या बाजूने आपण जर चेक केलं तर बघा अशा किती समसंख्या आहेत, अशा किती समसंख्या आहेत त्या प्रत्येकाच्या ताबडतोब आधी एक समसंख्या आहे, म्हणजे समसंख्येच्या आधी समसंख्या आहे आणि ताबडतोब नंतर एक विषम संख्या देखील आहे. म्हणजेच आता इथे काय झालं बघा, 2 समसंख्येनंतर एक विषम संख्या दिसली पाहिजे. आता 2 समसंख्येनंतर एक विषम संख्या दिसली दिसते, 2 समसंख्येनंतर एक विषम संख्या दिसते दिसते इथे. पुढे बघूया, 2 समसंख्येनंतर एक विषम संख्या दिसते, हे तिसरे भेटले. पुढे आणखी पुढे गेलो आपण, समसंख्येनंतर विषम संख्या दिसते, असे 4 ठिकाणी झालेलं आहे. किती? 4 प्लेसेसवर झालेलं आहे. म्हणजेच पर्याय डी जे आहे ते पर्याय डी आपलं उत्तर येईल इथे, ऑप्शन डी करेक्ट उत्तर आहे. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. आता बघा आपल्याकडे वर्णक्रमानुसार खालील 4 अक्षर समूह दिलेले आहेत आणि त्यांच्या जोड्या आपल्याला इथे दाखवलेल्या आहेत. तर या 4 जोड्यांपैकी 3 जोड्यांमध्ये सेम रिलेशन असणार आहे आणि एक जोडी जी अशी आहे जिच्यामध्ये एक डिफरंट पार्ट आपल्याला बघायला भेटेल, तर एक त्या गटात बसत नाहीये. मग तो अशी कुठली जोडी आहे जी त्या गटात बसत नाहीये ती आपल्याला सांगायचं आहे. अशी गटात न बसणारी जोडी कोणती आहे? बघा जे जे विद्यार्थी नवीन असतील, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आजच विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि डेली आपल्या चॅनलला व्हिजिट करत राहायचं, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्न असं दिलेला आहे बघा, वर्णक्रमानुसार आता जर आपण विचार केला ZCIL, बघ काय झालं, Z 26 वर येते, अधिक 9 केलं तर आय भेटेल आणि C 3 वर येते, अधिक 9 केलं तर L भेटेल 12 वर. म्हणजे अधिक 9चा पॅटर्न जो आहे तो आपल्याला इथे फॉलो होताना दिसतो. बघा A plus 9 10 वर जे येते, D 4 अधिक 9 13 वर M येते, म्हणजे या दोघांमध्ये सेम रिलेशन आपल्याला फॉलो होताना दिसतंय. बघा L 12 अधिक 9 21, 15 अधिक 9 24 वर X, म्हणजे हेही पॅटर्न फॉलो होते. म्हणजेच काय राहिलं रे, पर्याय डी राहिलं का? तर बघा आता इथे SV S 19 वर येते, अधिक 9 28, 28 वर B येईल आणि V 22 वर येते, अधिक 9 31, जे 26 लेटर गेले तर 5 लेटर उरले, 5 म्हणजे E यायला पाहिजे होता, B दिसायला पाहिजे होता, ते BD दिसला, त्यामुळे हे उत्तर येणारे पर्याय डी. ठीक आहे, जो पॅटर्न आहे तो या पद्धतीने फॉलो होईल. चला आता पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. बघा विद्यार्थी मित्रांनो, बेस्ट असे क्वेश्चन जे आहे ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न आहे. रोज कन्सिस्टंटली आपलं सेशन जे आहे ते अटेंड करायचं आहे, सातत्य ठेवा. सेशन बघा प्रत्येकाने जेव्हा जेव्हा आपलं सेशन होत आहे त्या त्यावेळेस अटेंड नक्की करायचे. काल संडे होतं, संडेला बघा काल भरपूर पाऊस होता आमच्याकडे, विजा वगैरे खूप होत्या, त्यामुळे मी सेशन घेतलं नाही. ॲक्च्युली सेशन घेणार होतो संडे स्पेशल, परंतु काही तांत्रिक अडचणी असतात त्यामुळे शक्य झालं नाही. परंतु येस, बाकी आपण डेली सेशन घेत राहणार आहोत. ठीक आहे, तर आता पुढील प्रश्न असं दिलेला आहे बघा, ई हा सी चा मुलगा आहे, ई हा सी चा मुलगा आहे, ई मुलगा आहे कोणाचा, सी चा. डी हा सी चा पती आहे, सी चा पती म्हणजे सी फिमेल आहे, तिचा पती कोण आला, डी आला. झाला. डी आणि जी अनुक्रमे डी चा एकुलता एक भाऊ आणि मुलगी आहेत. बघा काय झालं आता, बी जी डी आहे का रे, बी आणि जी अनुक्रमे डी चा एकुलता एक भाऊ, ते डी चा एकुलता एक भाऊ पहिले कोण भेटेल आपल्याला, बी भेटेल. डी चा एकुलता एक भाऊ भेटला बी, आणि दुसरी कोण असणार आहे, मुलगी असणार आहे कोण, जी, म्हणजे डी ची मुलगी, डी आणि सी ची मुलगी कोण भेटेल, जी भेटेल. हे झालं. आता एफ ही ई आणि जी ची मावशी आहे, ई आणि जी ची मावशी जी आहे ती एफ आहे, म्हणजे सी ची बहीण, आईची बहीण झाली. ई हा ई शी कशा प्रकारे संबंधित आहे, ईच्या वडिलांचा भाऊ दिसतोय आणि वडिलांचा भाऊ म्हटलं तर काका जे आहे ते काका रिलेशन इथे येणार.
बघा आपल्याला विचारलं होतं बी हा ई शी कशा प्रकारे संबंधित आहे. ई जे आहे, ईचा जो वडील आहे डी आणि वडिलांचा भाऊ दिसतोय बी म्हणजेच काका, पॅटर्नल अंकल, हे आपलं रिलेशन एक्झॅक्टली बरोबर येणार आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. प्रश्न क्रमांक आठवा काय दिले ते पाहूयात आता. बघा जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत पटकन व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर देखील करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील सांगा आपले सेशन जे आहे ते super study corner या यूट्यूब चॅनलवर सुरू आहेत. ओके, परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपले सेशन्स होत राहणार आहेत विद्यार्थ्यांना. तर आता सर्व जी हे टी आहेत, सर्व जी जे आहे ते आणि कोणताही पी हा क्यू नाही, कोणताही क्यू हा टी नाही, कोणताही क्यू आहे नाही आणि कोणताही पी हा, बघा हे रिलेशन बनतंय. सर्व जी टी आहेत, कोणताही पी क्यू नाही, कोणताही क्यू टी नाही. आता चार निष्कर्ष आपल्याला जे दिलेले आहेत, चार निष्कर्ष आहेत, त्या चार निष्कर्षांपैकी कोणता निष्कर्ष निश्चितपणे सत्य येणार आहे ते आपल्याला सांगायचं. तर बघा कोणताही जी हा पी नाही, का पी इकडे आहे जी इकडे आहे, रिलेशन माहिती आहे का नाही डाऊट. कोणताही क्यू हा जी नाही, कोणताही क्यू जी नाही. बघा बाहेरून नोचं रिलेशन तर आतील भागी काय जोडेल, नोचं रिलेशन. म्हणजेच काय झालं, कोणताही क्यू हा जी नाही, हे देखील काय येणार आहे आता ट्रू येईल. का, कारण बघा क्यू आणि टीचा नोचा रिलेशन होता आणि बाहेरून नोचा रिलेशन असल्या कारणामुळे आतील भाग नोचा रिलेशन. पुढे जाऊयात आपण. बघा आता काही पी हे टी आहेत. आता यावरून बघा एवढा जरी आपण चेक केलं आपण उत्तरावर पोहोचू शकतो. बघा पहिला वाला फॉल्स आलाय त्यामुळे हा पहिला पर्याय गेला. बघा 2 आणि 4 दोन्ही अनुसरण करतात, ठीक आहे. 3 आणि 4 दोन्ही अनुसरण करतात. आता दुसरा जर फॉलो होताना दिसते तर हे पर्याय कॅन्सल करणार आपण. सर्व निष्कर्ष अनुसरण करतात, पहिला जर फॉल्स येते तर याला एलिमिनेट करणार, तर आपलं उरतंय पर्याय बी. आता ही परीक्षेमध्ये आपण ही मेथड वापरतोय, परंतु आता इथे मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवतोय. बघा काही पी हे टी आहेत का, बघा पी इकडे टी इकडे, रिलेशन काय माहिती. काही क्यू हे पी नाहीत, बघा कोणताही क्यू पी नाही आहे. काही क्यू जे आतमधला भाग आहे तो देखील नोचंच रिलेशन बनेल. काही क्यू हे पी नाहीत, निश्चितपणे काय येणार आहे, ट्रू येणार आहे. नो म्हटलं तर डेफिनेटली सम not तर येणारच येणार आहे. त्यामुळे दुसरा आणि चौथा निष्कर्ष अनुसरण करतायत, हे आपलं करेक्ट उत्तर आहे. पर्याय बी आपलं अचूक उत्तर येईल. ओके, ऑप्शन बी करेक्ट उत्तर आहे. चला एक पुढील प्रश्न बघूयात आता. नेक्स्ट क्वेश्चन मिसलेनियस सिरीजवर आधारित प्रश्न दिलेला आहे, याचं उत्तर कमेंट करा. बघा नेहा मॅमचं उत्तर येते. बाकी विद्यार्थी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय रे, पटापट पटापट कमेंट टाकत जायचंय. बघा तुम्हाला टाइमही देतोय मी, चला टाइम देतोय, तुम्ही पटकन कमेंट करायचे. बाकीच्यांचेही उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये दिसले पाहिजेत. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे ते विद्यार्थी कमेंट करू शकतात. ज्यांनी केलं नसेल सबस्क्राईब त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
चला आता इथे बघा अशी किती अक्षरे आहेत, काय विचारले बघा, अशी किती अक्षरे आहेत विद्यार्थी मित्रांनो त्यांच्या प्रत्येकाच्या ताबडतोब आधी अन्य अक्षर आहे. एक अक्षर दिसत, सेम अक्षर, आणि ताबडतोब नंतर लगेच एक चिन्ह येईल, म्हणजे दोन अक्षरांनंतर एक चिन्ह पाहिजे आपल्याला, दोन अक्षरे दिसले पाहिजे, त्याच्यानंतर एक चिन्ह असलं पाहिजे. तर बघूयात आता किती ठिकाणी असं दिसते बघा, दोन अक्षरानंतर चिन्ह एक दिसला, सलग दोन अक्षरानंतर चिन्ह दुसरा भेटला आपल्याला, इथे बघा तिसरा भेटला, इथे बघा हा चौथा भेटेल, अक्षरानंतर चिन्ह हा पाचवा भेटेल, काय आहे का नाहीये, म्हणजे किती भेटतात रे, 5 भेटतायत, 5 भेटतायत म्हणजेच पर्याय डी आपलं उत्तर. काय उत्तर आलं आपलं? पर्याय डी, 5 असे अक्षरे आहेत ज्यांच्या अगोदर अन्य अक्षर येतोय आणि नंतर चिन्ह येतोय, तर उत्तर आलं 5, पर्याय डी. नेक्स्ट क्वेश्चन बघा, हा प्रश्न होमवर्कसाठी दिला होता आणि विद्यार्थी मित्रांनो किती सोपा प्रश्न होता बघा, प्रश्न रीड करता करता लगेच तुम्हाला उत्तर भेटून जाणार होता. आणि ते कसं, तर आपल्याला असं विचारलं होतं खालीलपैकी कोणाला Z3 आवडतंय, Z3 आवडणारा व्यक्ती कोण होता. बघा सिंपल क्वेश्चन होता, आपल्याला असं दिलं होतं गोलाकार टेबलामध्ये 8 व्यक्ती बसतात, त्यांच्यापैकी 4 टेबलच्या मध्यभागी आणि 4 टेबलाच्या बाहेर तोंड करतात, 4 पर्सन्स इनसाइड फेस करतात, 4 पर्सन आउटसाइड फेस करतात असं सांगितलंय. सर्वांना वेगवेगळे जे प्रोडक्ट्स आहेत ते आवडतात. आता ए सीच्या उजवीकडे दुसऱ्या बाजूला बसला आहे आणि सी ला Z2 आवडतंय हे आपल्याला इथे सांगितलेलं आहे. आणि पुढे काय दिले ते बघूयात आता. डी हा ए च्या डावीकडे दुसऱ्या क्रमांकावर बसलेला आहे. आता नेक्स्ट पॉइंट असं दिलंय, एफ Z3 आवडणाऱ्या बी च्या काय दिलं होतं आपल्याला, प्रश्न असं विचारलं होता की खालीलपैकी कोणाला Z3 आवडतंय. आता काय सांगितलं, एफ हा Z3 आवडणाऱ्या बी च्या लगेचच उजवीकडे बसलेला आहे, म्हणजे Z3 कोणाला आवडतंय, बी ला आवडतंय. आणि हे उत्तर कुठे भेटतंय आपल्याला, पर्याय सी मध्ये. ठीक आहे, बघा ज्या ज्या विद्यार्थ्याने हा प्रश्न प्रॉपरली रीड केला असेल तो डायरेक्टली उत्तर देऊ शकतो की सर Z3 कोणाला आवडतंय, बी ला आवडतंय. हे आपलं उत्तर आहे, पर्याय सी आपलं अचूक उत्तर आहे, ऑप्शन सी करेक्ट उत्तर. चला एक नेक्स्ट आणि लास्ट क्वेश्चन घेऊयात आजच्या दिवसातील. आणि प्रश्न असं विचारलंय बघा आपल्याला की माझ्या घड्याळात आता 9 वाजले आहेत. बघा झालं काय, एक घड्याळ दिलेलं आहे, घड्याळामध्ये 9 वाजल्याचं आणि तास काटा हा पश्चिम. आता जनरली आपण जर बघितलं तर हा पूर्वच असते आपल्याकडे, हे उत्तर असतंय. ठीक आहे, तास काटा हे पश्चिमेलाच असणार, हे नॉर्मल डायरेक्शनच सांगितले आपल्याला, बरोबर. तास काटा हे पश्चिम दिशा एक्झॅक्टली आहे तीच दाखवले, त्यामुळे काय उलट करत बसायची गरज नाहीये. पुढे असं दिलंय तर मिनिट काट्याची दिशा कोणती असेल. अच्छा, जर आपण बघितलं तास काटा पश्चिम दिशा दाखवतोय, मिनिट काटा ही उत्तर दिशा दर्शवत आहे, परंतु आपल्याला विचारलंय मिनिट काट्याच्या विरुद्ध दिशा कोणती आहे, तर याच्या विरुद्ध म्हटलंय तर दक्षिण दिशा हे आपल्याला उत्तर द्यावं लागेल. दक्षिण दिशा, दक्षिण कुठे दिसतंय तर पर्याय सी दिसतंय. घाईघाईत मिनिट काट्याची दिशा जर उत्तर दिशा कोणी निवडली परीक्षेमध्ये तर मात्र उत्तर चुकू शकता, त्यामुळे बघा लक्ष ठेवणं गरजेचं आहे. काय विचारलंय, मिनिट काट्याची दिशा नाही विचारले, मिनिट काट्याच्या विरुद्ध दिशा विचारलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे उत्तर येणार आहे आपला पर्याय तिसरा, थर्ड ऑप्शन आपलं अचूक उत्तर आहे. ठीक आहे, चला तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्ही आजचं सेशन एन्जॉय केलं असेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपलं super study corner हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील जरूर सांगा, जेणेकरून ते देखील आपल्यासोबत जॉईन होतील आणि रोज आपलं सेशन जे आहे ते न चुकता होत राहणार आहेत. आणि जे जे विद्यार्थी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झालेले आहेत, बघा आजपासून पुढे तुम्हाला जे डेली प्रॅक्टिस क्वेश्चन्स जे आहेत ते तुम्हाला मी देत राहणार आहे, त्यामुळे तिथेही तुम्हाला त्याचा बेनिफिट भेटत राहणार आहे. व्हॉट्सअपला जे जे विद्यार्थी असणार आहेत त्यांना डेली PDF भेटत राहणार आहेत. आणि त्याचप्रमाणे आपलं super study corner नावाने आपलं Telegramचं चॅनल देखील आहे, तर Telegram चॅनललाही जर तुम्ही जॉईन झाला नसाल तर तिथेही तुम्ही जरूर जॉईन व्हा. ओके, तर थांबूया तिथेच, पुन्हा भेटू आपण नवीन जोश, नवीन एनर्जी, नवीन क्वेश्चन सहित नेक्स्ट सेशनमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, जय हिंद, जय महाराष्ट्र.